नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी खुशखबर, जुनी पेन्शन योजना परत लागू. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 14 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात मोठी बातमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कर्मचाऱ्यांची खुशखबर, जुनी पेन्शन योजना परत लागू. जुनी पेन्शन योजना केव्हा लागू होणार? जुनी पेन्शन योजनेचे नियम काय आहेत? जुनी पेन्शन योजना कोणती योजना आणली आहे? कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने योजना फायद्याची ठरणार आहे काय? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो चला तर पाहूया आजच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर active education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची, दिलासादायक बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला मुख्य स्पष्टीकरण पाहूया. 1 ऑगस्ट 2025 या तारखेला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी येणार आहे. वर्षानुवर्षे प्रतीक्षा केलेल्या जुन्या पेन्शन योजना परत आल्यामुळे कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहे. ही एक पायरी केवळ आर्थिक सुरक्षेची प्रतीक नाही, तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यास तीर्थ देखील ठरणार आहे. या योजनेचा पुन्हा परिचयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि सकारात्मक पसरली आहे. जुन्या पेन्शन योजनेचे परताव्याचे महत्त्व. जुन्या पेन्शन योजनेचा परतावा सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे मिळवून देणारा आहे आणि त्यात अपेक्षाही सुद्धा आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेदरम्यान त्यांच्या योगदानाच्या आधारे पेन्शन मिळते. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना ही योजना अधिक सुरक्षित प्रदान करते, ज्यामुळे त्यांना कोणत्याही विषयाची चिंता न करता त्यांच्या जीवनात आनंद मिळू शकतो. या व्यतिरिक्त ही योजना कर्मचाऱ्यास मानसिक सुरक्षा प्रदान करते, जेणेकरून ते नोकरी दरम्यान आत्मविश्वास रित्या कार्य करू शकतील. जुन्या योजनेचे फायदे. आर्थिक सुरक्षा. आर्थिक सेवानिवृत्तीनंतर आर्थिक उत्पन्नाचा मार्ग सुलभ होतो. लांब पेन्शन योजना. आयुष्यभर पेन्शन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि मिळते. वैद्यकीय फायदे. वैद्यकीय गरजेसाठी अतिरिक्त सहाय्य प्राप्त होते. जुन्या पेन्शन योजनेचा विचार कर्मचाऱ्यांचे समर्थन व आर्थिक स्थितीच्या दिशेने भविष्यातील एक वाटचाल या योजनेमुळे सुधारणा करणारी ठरणार आहे. कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया. आनंदाची लाट उसळली आहे. कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. सुरक्षाची भावना निर्माण झाली आहे. भविष्यात कर्मचाऱ्यांची चिंता आता कमी झाली आहे. सरकारचे कौतुकास्पद, सरकारचे कौतुक केले आहेत आणि सकारात्मक प्रभाव. नोकरीमध्ये अधिक शरण जाणे. शासकीय चरण. एक, सरकारने विश्वास दाखवला. दोन, कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. भविष्याची योजना. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी धोरण ठरवणे. दोन, आर्थिक स्थितीचा उपाय योजने. त्याचबरोबर पेन्शन सुधारणेमध्ये योजनेमध्ये सुधारणा करणे, सरकारी धोरणामध्ये बदल करणे. पेन्शन योजनेचे फायदे. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याचे सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. ही योजना त्यांना सेवानिवृत्तीनंतर अधिक सुरक्षा प्रदान करेल, ज्यामधून ते खुल्या मनाने त्यांच्या जीवनाचा आनंद घेऊ शकतील. या व्यतिरिक्त ही योजना त्यांच्या मासिक सुरक्षा देते, जेणेकरून त्यांना त्यांच्या नोकरीच्या दरम्यान आत्मविश्वास वाढेल. सरकारची ही एक महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यासाठी नव्हे तर अर्थव्यवस्थेसाठी एक सकारात्मक चिन्ह आहे. यामुळे कर्मचाऱ्यांवर आत्मविश्वास वाढेल आणि ते नोकरी अधिक समर्पित करतील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.